नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव या ठिकाणी होणार पाच हजार पार. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव या ठिकाणी होणार पाच हजार पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे, काय फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव होणार पाच हजार पार? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी आपणास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय देशांतर्गत बाजारात आता फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव होणार पाच हजार पार? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावाची स्थिती काय आहे ते बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा चार हजार चारशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान आहे. सध्या देशांतर्गत बाजारात दिवसाला सोयाबीनची आवक पावणे दोन लाख क्विंटलच्या दरम्यान होत आहे. पण ही आवक फेब्रुवारी महिन्यात शंभर टक्के कमी होण्याची शक्यता आहे, कारण देशामध्ये एकतीस तारखेपर्यंत पन्नास टक्के सोयाबीनची आवक होण्याची शक्यता आहे. त्यामुळे फेब्रुवारी महिन्यात मागणी आणि पुरवठ्यात शंभर टक्के तफावत निर्माण होणार.
यामुळे फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजारभाव आणि या वाढीमध्ये जर सोयाबीनची बाजारभाव पातळी ही आपल्याला चार हजार आठशे पार सुरुवातीला आणि त्यानंतर पाच हजार पार जाताना दिसली तर आश्चर्य वाटायला नको. म्हणजे एक अपेक्षा, एक इच्छा, एक शक्यता आजही शिल्लक आहे की देशांतर्गत बाजारात आता फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव होऊ शकतो या ठिकाणी पाच हजार पार. पण सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार पार गेल्यानंतर तिथं ही बाजारभाव पातळी टिकण्याची शक्यता नाही. यामुळे चार हजार पाचशे ते पाच हजारच्या दरम्यान फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव जास्त करून दिसेल. या परिस्थितीमध्ये आपण चार हजार आठशेच्या आसपास पंचवीस ते पन्नास टक्के सोयाबीन आणि पाच हजाराच्या आसपास जवळपास सगळं सोयाबीन विकलं तर या ठिकाणी होऊ शकतो आपला फायदा. पण विचार करून आर्थिक गरजेनुसार टप्प्याटप्प्याने करा सोयाबीनची विक्री, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.